नमस्कार सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण छान असं ओपन एअरमध्ये करतोय. शेतात आल्याचा फील तुम्हाला वाटेल, पण ही आहे विष्णूजी की रसोई आणि इथे आपण एक वेगळा भाजीचा प्रकार करतोय. पारंपरिक आहे, पण ती पारंपरिक जरी असली तरी इतकी इंटरेस्टिंग अशी वांग्याच्या भाजीचा प्रकार आहे. मी सांगत नाही, बनवतो. आणि ही भाजी आपण विष्णू ऊर्जा नावाचा जो आपण मध्ये स्टोव दाखवला होता त्याच्यावर करतोय. चला सुरुवात करू. तर आता हे विष्णू ऊर्जा म्हणजे काय तुम्हाला आधी पण दाखवलेलं आहे मी की हा छान असा स्टोव आहे आणि याच्यामध्ये हे जे पेटल्स आहेत तुम्ही पाहिले असतील, हे झाडापासून तयार झालेले, म्हणजे झाडा पाला पाचोळा लाकूड याच्यापासून तयार झालेले पेटल्स आहे. कोळशापेक्षा खूप स्वस्त आहे. आणि हे जे आहे हे काही नाही, आपलं कम्प्युटरचा छोटासा पंखा आहे, त्यांनी याला हवा जाते आणि भांडं काळं न होता स्वयंपाक तयार होतो. करायचं काहीच नाही, आतमध्ये थोडंसं मी तेल घातलं आहे आणि तेल नसेल तर तुम्ही कापूर घाला किंवा जे वॅक्स येतं ना याच्यात तुमच्या बुफे पार्टीमध्ये वगैरे लावतात, ते वॅक्स थोडंसं टाकलं तर लगेच ती आग पकडते आणि नंतर मग पुढचं काम हे मशीन करतं. यामध्ये स्पीड आहे 0 1 2 3. आता व्यवस्थित ह्याला हे सुरू झालेली आहे. मी 3 वर ठेवलं आहे टेम्परेचर. आता यांनी प्लेट घेतला आहे, यामध्ये आपण अजून या कांड्या टाकू. यावर आपल्याला पाणी उकळत ठेवायचं आहे. आता हे पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. तुम्हाला अजून कल्पना नसेल आली की हे नेमका प्रकार काय आहे, पाणी का ठेवलं, तेलाचा मागमूस नाही आहे, पण वांगी मसाल्याची आहेत. नाव नाही सांगितलं रेसिपीचं तुमचं. याला वाफे भरली वांगी असं म्हणतात आणि पेटनावली वांगी असं सुद्धा म्हणतात, कारण इथे एक जवळ गाव आहे, पेठ नाका नावाचं गाव आहे, तिथे हा वांग्याचा प्रकार जो आहे तो प्रसिद्ध आहे. आणि तुम्ही समजा त्या भागात कधी गेलात तर नक्की घ्या. आता याचा मसाला जो आहे तो आपण तयार करून घेऊ आणि त्यासाठी मी पाटा वरवंट्याचाच वापर करणार आहे. 4-5 कळ्या लसणाच्या, आलं, हिरव्या मिरच्या, यामध्ये थोडं मीठ, कोथिंबीर, जिरे, याला छान आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
यामध्ये ही तीळ चटणी जी आहे ती थोडी घालतोय, गूळ, खोबरं, सुकं खोबरं. हा नुसता जरी मसाला खातो म्हटलं ना तरी इतका इंटरेस्टिंग असा मजेदार प्रकार आहे. बस आता फक्त धने घालायचे राहिले आहेत. ला भैया धनियाला, ये बात. आहा हा हा हा, काय सुगंध आहे, काय मजा आहे. हा जो अरोमा आहे ना, खडे धने, खडे जिरे, खडा मसाला सगळा हा अवर्णनीय आहे, खरंच सांगतो मी. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली की आत्ता याच्यामध्ये तिळाची चटणी घातली, पण भाजलेले तीळ, भाजलेले दाणे असे टाकून द्यायचे. आणि त्याचबरोबर एक गंमत अजून करायची आहे. गंमत म्हणण्यापेक्षा आपण आमचूर पावडर यात घालायचं. आमचूर पावडर म्हणजे काय होईल की आंबट गोड अशी जी काय चव असेल जी मसाल्या वांग्यांना येते ती याला लागेल. हा मसाला आपला आता पूर्णतः जाणार. आण रे बाबा वाटी बिटी आण सगळं भरायला.
Chalo, chalo, stop, stop, stop. It's coffee time now. Come on.
अच्छा गावात इतका सुंदर अरोमा येतो याचा. आमची अशी गंमत असते, म्हणजे आउटडोअरला आम्ही शूट करतो तेव्हा. ही रेणू आहे बाधवे, आमचा सगळा हिशोबाचा जो पसारा असतो ना ते ती सांभाळते. ये नव्हे तू घे ना
Parikshit, you also please come.
हे वाटो, ए बाई इकडे वाटवर. गंमत कशी असते की जेव्हा आपण मिक्सरमध्ये, मी एवढ्याची तारीफ का करतो मसाल्याची, जेव्हा मिक्सरमध्ये आपण एखादा मसाला बारीक करतो तर तो कट होतो, आणि जेव्हा आपण पाटा वरवंट्यावर वाटतो तर तो क्रश होतो. करा करा करा, हे असं नाही एवढं नाचकू, हे असं राहते ना पोट्याचं, हे बघ हे असं राहतं, हे क्रश वन.
Yes sir.
यामध्ये थोडासा हिंग घालतो मी. हा मसाला जो आहे हा आपण सगळा काढून घेऊ. ही वांगी जी आहे ही अशी बघून घ्यायची एकदा. वांग झाल्याच्या खालती मीठ घालायचं, जेणेकरून हा भाग जो आहे हा अळणी राहत नाही. आणि यात आता एक इंटरेस्टिंग प्रकार करायचा आहे, तो म्हणजे हा गवती चहा घालायचा आहे. आणि या गवती चहावर ही वांगी ठेवायची आहेत, त्यावर ही वांगी घालायची आहेत, जेणेकरून वांग्याला पाणी नाही लागणार, ती वरच्यावर शिजतील.
आता एकदा बघू आपण. हे वांगं ऑलमोस्ट झालेलं आहे, डन आहे. छान इझिली हा चाकू याच्यात जातो आहे. देठाकडनं टोचायचं, देठाकडनं असं, कारण देठाकडनं वांगं शिजत नाही, बाकी मधलं तर शिजतं छान. ह्याची फोडणी तयार करून घेऊ आपण. क्या बात आहे, तेल. आता याची गंमत सांगतो तुम्हाला की हे कुठल्या कुठल्या पद्धतीने आपण खाऊ शकतो. मी जेव्हा पहिल्यांदा ते खाल्लं तर मला त्याच्यावर पहिले त्यांनी जवसाचं तेल वाढलं, घाणीचं जवसाचं तेल, आपलं माऊली घाणीचं जसं असतं. तर त्याच्यानंतर ते एक खाल्लं, तेही छान लागलं. पण म्हटलं जवसाच्या तेलाची एवढी आपल्याला सवय नसते. मग म्हटलं शेंगदाण्याचं आहे का, तर शेंगदाण्याचंही कच्चं तेल होतं त्यांच्याकडे, ते कच्चं तेल घालून खाल्लं, अप्रतिम. मग मी काय केलं, म्हटलं एक कडलं द्या छोटंसं, मी त्याच्यात थोडीशी मोहरी, थोडेसे अख्खे लसूण आणि कोथिंबीर घातली आणि ती फोडणी त्याच्यावर घातली. क्या बात है. तर जसंही तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही करून घाला, पण खा, मनापासून इच्छा आहे, अगदी मनापासून इच्छा आहे, खरं सांगतो. लसूण आणि लसूण असा छान ब्राउनिश झाला की कोथिंबीर. क्या बात है. मस्त संध्याकाळची थंडी आहे. ए हे उचलू नको रे बाबा, गॅस नको उचलू, राहू दे आम्हाला थोडा गरम थोडासा.
हात शेकायला.
आणि अमोल हा असा माझा सखा आहे, मित्र आहे, आणि अमोल नेहमी अशा वेळी माझ्याबरोबर असतो. आज अमोल ही वांगी आता करताना पाहिली तू, तू पहिला बाईट घेऊन बघ.
येस.
क्या बात है. यावर हे लसूण टाक अमोल.
खोल एक लसूण मी पण टाकतो.
चेस.
येस. <laughs>
क्या बात है. मसाल्यात घातलेला लसूण, त्याचा स्वाद वेगळा, वरून ही तळलेली लसणाची पाकळी,
आणि हो, एक ते आपलं गवती चहा जो ज्यात वापरलेला आहे त्याचाही एक फ्रेश असा स्वाद येतोय छान.
बढिया. हे ना जुन्या काळातले जे पदार्थ, आता तिथे चाळणी बिळणी काही नव्हती, त्यांनी टाकला गवतीच्या, त्याच्यावर वाफवले.
वा, खूप छान.
कित्येक वेळा ते तणस असतं त्याच्यावरही वाफवतात. पोपटी नावाचा जो प्रकार असतो, पोपटी कोकणामध्ये तुम्ही पाहाल तर तो तसाच असतो.
त्याचाही वेगळा आहे. येस येस,
चालेल, आम्ही हे एन्जॉय करतो आणि तुम्ही पाहत राहा Masteer Recipes. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा असं मी म्हणेन. आणि ही वांगी तयार केल्यानंतर बघा आमची आठवण येते का? येईल का यांना आठवण?
बिलकुल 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 येईल.
येईल ना?
आपणही ट्राय करून पहा ही स्पेशल गवती चहासोबत वाफवलेली वांगी.
क्या बात आहे. Pednavali vangi.